नमस्कार मित्रांनो, Infosysच्या चार्टचं अनालिसिस मी आपल्या या पोस्ट सेक्शनमध्ये यूट्यूबवर टाकलेलं होतं. यामध्ये एक चांगला Triangle Pattern तयार झालेला होता आणि त्या Triangle Pattern नंतर त्याचा ब्रेकआउट जो आहे तो वर देईल की खाली देईल असा मी एक प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नावर फक्त दोनच लोकांनी कॉमेंट दिलेले आहेत आणि एक जण बोललाय वरती ब्रेकआउट देईल, एक जण म्हटला खाली ब्रेकआउट देईल आणि सात लोकांनी हे लाईक केलेलं आहे. ज्या दिवशी हा चार्ट मी टाकला एक्झॅक्टली त्याच दिवशी मी स्टॉक्सच्या ऑप्शन्सचा एक ट्रेड घेतला होता Infosysमध्ये. एक call जी ती बाय केलेली होती आणि एक call जी ती सेल केलेली होती. आता बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवर कॉमेंट्स येत आहेत की सर options trading कसं करायचं ते शिकवा. काही काही स्पेसिफिक कॉमेंट्स आहेत की सर स्टॉक्समध्ये options trading कसं करायचं ते शिकवा. तशीच ही एक कॉमेंट होती, the Shashin sir आहेत, तर यांनी जी कॉमेंट केली त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं सर इक्विटीमध्ये डे ट्रेड करायचा असेल कुठल्या स्टॉकचे put किंवा call कसे करायचे ते शिकवाल का? म्हणजे स्टॉक्समध्ये call आणि put कसे बाय किंवा सेल करायचे हे त्यांना अपेक्षित आहे. तर त्याच्यासाठी आपला हा आजचा व्हिडिओ बघूयात. आपण सुरुवातीला चार्टचं अनालिसिस करूयात. हे बघा, डाऊन ट्रेंडमध्ये आहे Infosys आणि त्याच्यानंतर ह्या ठिकाणी हे Triangle Pattern तयार झालेला आहे. आता मी आपल्या जो चार्ट पोस्ट केलेला होता त्याच्यामध्ये हे चॅनल सुद्धा टाकलेलं होतं, त्याच्याबद्दल विचार केला नाही केला मला कल्पना नाही, परंतु माझं प्रेडिक्शन होतं की हा chart pattern वरच्या बाजूलाही ब्रेकआउट होणार नाही आणि खालच्या बाजूलाही ब्रेकआउट होणार नाही. खाली ब्रेकआउट व्हायला तर अजून वेळ आहे, परंतु तो साईडवेज राहील असं माझं प्रेडिक्शन होतं. आणि या प्रेडिक्शननुसार एक्झॅक्टली या बारा तारखेच्या स-, दोन वाजता, दुपारी दोन वाजता, बरोबर, ही जी कॅन्डल दिसते तुम्हाला ही बारा तारखेची कॅन्डल आहे. ही वरती ब्रेकआउट दिल्यानंतर एक्झॅक्टली या ठिकाणी आपण दोन वाजता ट्रेड टाकलेला. आपलं प्रेडिक्शन होतं की तो साईडवेज राहील. आता ज्या वेळेला तुम्हाला एकदम गॅरंटी नसते की तो, अशा वेळेला आपण कधीच नेकेड पोझिशन नाही घ्यायला पाहिजे. ही जी सोळाशेची call आहे ती जर तुम्ही बाय केली असती सात रुपयाची, साडेसात रुपयाची, तर त्याच्यामध्ये तुम्हाला सतराशे रुपयाचा लॉस झाला असता. जर कोणी अजून जवळची call बाय केली असती त्याच्यामध्ये अजून जास्त लॉस जो आहे तो झाला असता. तर हे असं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आपल्याकडून चुका होतात आणि आपण पैसे गमावून बसतो. परंतु तसं न करता अशा वेळेला ऑप्शन्सच्या स्ट्रॅटेजीज असतात तर त्यांचा वापर जो आहे तो करायला पाहिजे. आता या ठिकाणी मला वाटत होतं की हा साईडवेज जाईल किंवा खाली तरी जाईल, कारण की हा जो एक रेजिस्टन्स त्याचा जवळचा रेजिस्टन्स होता खूप, तर त्या रेजिस्टन्सवरून तो एकदम लगेच वरती जाणार नाही, खाली जाऊ शकतो, हे माझं प्रेडिक्शन होतं. आणि वरती ही टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजची लाईन जी येते तर त्या ठिकाणी तरी तो रेजिस्ट करेल आणि तिथून तो खाली येईल, काही दिवस तरी तो खाली येईल किंवा कन्सॉलिडेट होईल अशी अपेक्षा होती. म्हणून मी हा ट्रेड जो आहे तो घेतला. त्याला म्हणतात bear call spread. म्हणजे काय आहे, पंधराशे साठची call जी आहे, जी ॲट the money call आहे, तर ती आपण सेल केली, ठीक आहे, ती होती पंधरा सोळा रुपयाची, आणि सोळाशे ह्या लेवलची जी call आहे तर ती आपण बाय केली होती. जर समजा हा चुकून ब्रेकआउटच दिला तर आपली रिस्क जी आहे ती लिमिटेड राहील, कारण की हा जर कधी सरळ सरळ वरती गेला असता तर ह्या सोळा रुपयाचा तो तीस रुपये पण झाला असता, वीस पंचवीस रुपये झाला असता, तर आपल्याला call सेलमध्ये लॉस झाला असता आणि call बायमध्ये प्रॉफिट झाला असता. परंतु हा call बायचा प्रॉफिट जो तो कमी असता, परंतु प्रॉफिट झाला असता. तर ह्या ठिकाणी जो आहे ते आपली रिस्क जी ती मॅनेज झाली असती. तर खूप कॉन्फिडन्स, खूप जास्त ओव्हर कॉन्फिडन्सनी options मध्ये trading कधीच करायला नाही पाहिजे. छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये आपण सराव करायला पाहिजे. आजकाल सोशल मीडियावर खूप दाखवलं जातं की options मध्ये, स्टॉक्स ऑप्शनमध्ये खूप चांगलं प्रॉफिट होतं, एकाच ट्रेडमध्ये एवढे कमवले तेवढे कमवले, या सगळ्या गोष्टी आपल्याला दाखवल्या जातात. त्याच्यामुळे आपल्याला पण वाटतं की आपण options मध्ये trading करायला पाहिजे, स्टॉक्सच्या ऑप्शनमध्ये trading करायला पाहिजे. nifty, banknifty याच्यामध्ये तर आहेच, परंतु स्टॉक्समध्ये सुद्धा trading करायला पाहिजे options मध्ये. तर असं वाटतं. त्याच्यामुळे आपण घाई गडबडीत काही न शिकता ऑप्शन चेन अनालिसिस कशी करायची, प्राइस ॲक्शनचा कसा वापर करायचा, ऑप्शन चेन आणि price action असा दोघांचा मिळून कसा वापर करायचा, technical analysis कसं वापरायचं, तर ह्या सगळ्यांचा आणि सर्वात महत्त्वाला का महत्त्वाचं म्हणजे कामात येतो तो म्हणजे अनुभव. आता ह्याच्यामध्ये अनुभवानी म्हणजे मी माझा अनुभव कसा वापरला याच्यामध्ये, तर जर समजा आपण वीकली टाइम फ्रेमवर गेलो तर वीकली टाइम फ्रेमवर आता ही कॅन्डल आज अशी दिसते, परंतु त्या दिवशी ही पूर्ण या ठिकाणी भिडलेली दिसत होती. तर हे कन्सॉलिडेशन कुठेतरी जरा अपूर्ण वाटतंय असं मला वाटलं, माझ्या नजरेला ते वाटलं की हे अपूर्ण आहे, म्हणून मी विचार केला की हा अजून एकदा तरी इथं खाली या लेवलला टेस्ट करायला येऊ शकतो, किंवा ॲटलीस्ट ही जी वर जाणारी ट्रेंड लाईन आहे त्या ट्रेंड लाईनला टेस्ट करण्यासाठी ह्या इथं कुठेतरी रेंजमध्ये येऊ शकतो. त्याच्यामुळे आपण इथं साईडवेज आणि बिअरिश अशा साय अशा टाईपचा ट्रेड घ्यायला पाहिजे. आणि तशी जी ऑप्शन strategy आहे ती म्हणजे bear call spread, तर ती आपण घेतली आणि त्याच्यामध्ये आज आपल्याला छान प्रॉफिट जे येते पेपर ट्रेडमध्ये जे दिसतंय, मी मुद्दाम पेपर ट्रेड घेतलेला आहे. बघा बारा तारखेला दोन वाजता आपण हा ट्रेड जो तो घेतलेला आहे. सात रुपये call असताना आपण ती call बाय केलेली आहे, त्याच्यामध्ये सतराशे रुपये लॉस आहे. आणि ही जी बारा तारखेलाच दोन वाजून तीन मिनिटांनीच एक call जी ती सेल केलेली आहे, तर तिच्यामध्ये आपल्याला तीन हजार सहाशे रुपये पर्यंत प्रॉफिट जे ते झालेलं दिसतंय. हे प्रॉफिट जे ते सात रुपये पाच रुपये सुद्धा गेली होती आज, तर त्यावेळेला चांगलं चार हजार रुपयापर्यंत प्रॉफिट जे ते झालेलं होतं. परंतु मी काही कारणास्तव आज बिझी असल्यामुळे ती बुक नाही करू शकलो, मला बुक करायची होती. आता बघा याच्यामध्ये फायदा असा आहे की अजून पंचवीस तारखेला बराच वेळ आहे. आज आपण हे सात रुपये जे आहे किंवा पाच रुपये गेली होती तर ती पाच रुपयाला बुक करू शकलो असतो. ठीक आहे, म्हणजे चार हजार रुपये इथं आपले बुक झाले. आणि जर समजा ही आता तीनच रुपये बाकी आहे याच्यामध्ये, ही तीन रुपये आपण अशीच ठेवली, बाराशे रुपयाची आणखी रिस्क घेतली, तर हा जो आहे तो परत सात रुपये सुद्धा जाऊ शकतो किंवा दहा रुपये सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे ही call सुद्धा आपली प्रॉफिटमध्ये येऊ शकते. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण ट्रेड करू शकतो. हे तर आपण जाणारच ह्या स्प्रेडमध्ये, म्हणून हे आपण पोझिशन घेतलेली आहे. मेन आपली पोझिशन जी ती ही होती. आणि जर समजा उलटाच गेला असता, आपल्या विरुद्ध ट्रेड गेला असता, तर याच्यामध्ये जो लॉस झाला असता तर तो लॉस रिकव्हर करण्यासाठी किंवा रिस्क कमी करण्यासाठी आपण हा ट्रेड घेतलेला होता. असा दुहेरी फायदा याच्यामध्ये जो तो आपल्याला होतो. त्याच्यामुळे आपण किती पण कॉन्फिडंट असाल चार्टबद्दल की हा आता वरतीच ब्रेकआउट देईल, परंतु मार्केट जे आहे ते आपल्याला कायम आपल्याला खोटं ठरवत असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आपण रिस्क प्रॉपर ठेवून trading जे ते करायला पाहिजे. तर एवढंच मला याच्यामधून सांगायचं होतं. तुम्हाला जर कधी असेच इतर ट्रेड अनालिसिसबद्दल व्हिडिओ जर कधी हवे असतील तर आपल्या व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये कॉमेंट करा स्टॉक्स options strategy, त्याच्यामध्ये आपण bull call spread, straddle, strangle याच्याबद्दलचे व्हिडिओ जे ते तयार करू. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका, लाईक नक्की करा, शेअर करा मित्रांपर्यंत.
तसंच हे options मध्ये trading करताना घाई करू नका, आधी व्यवस्थित strategy शिका, त्याच्यानंतर मार्केटची डायरेक्शन प्रेडिक्ट करण्याला शिका, ऑप्शनच्या strategy शिका, पेपर ट्रेड करा. पेपर ट्रेड करून चांगला अनुभव आल्यानंतर, आणखी चांगला कॉन्फिडन्स बिल्ड झाल्यानंतर तुम्ही ॲक्च्युअल पैशांनी ट्रेड करा. आता हा जो अनुभव आहे तो दुसऱ्या कोणी सांगून येत नाही, त्याच्यामुळे लगेच आठवड्याभरात मी तुम्हाला सगळ्या strategy शिकवून दिल्या किंवा महिन्याभरात सगळ्या strategy शिकवून दिल्या तर तुम्ही लगेच पुढच्या महिन्यामध्ये तुम्ही चांगले प्रॉफिट कमवायला लागाल असं काही होणार नाही. त्याला वेळ जाऊ द्यावा लागतो, धैर्याने संयमाने तुम्हाला हे शिकावं लागतं आणि मग आपल्याला प्रॉफिट जे होतं तर ते एकदम नॅचरल पद्धतीने प्रॉफिट जे ते होतं, अगदी या ट्रेडप्रमाणे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मार्केटमध्ये पुढे जा, घाईने लॉसच होईल.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.